नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 12वा श्लोक. काङ्क्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. कर्माच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा उपासना करतात, कारण या मनुष्य लोकात कर्मापासून प्राप्त होणारं फळ लवकर मिळतं. या जगामध्ये विविध प्रकारच्या मनोकामना अंतःकरणी ठेवून लोक अनेक देवदेवतांची पूजा करतात, व्रतवैकल्य उपासना करतात. मग त्यांचं जे मागणं असेल, ज्या अपेक्षा असतील ते सर्व त्यांना प्राप्त होतं. तरी पण अरे अर्जुना, हे सर्व प्रत्येकानं केलेल्या कर्माचं फळ आहे हे तू जाण. या मनुष्य लोकात कर्माशिवाय फळ मिळत नाही आणि ते कर्म करणाऱ्याशिवाय इतर कुणालाही मिळत नाही. म्हणजेच या देवतांच्या पूजेला, उपासनेला कर्माची साथ असेल तरच ते इच्छित फळ मिळेल. Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचुनी आन ना निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. म्हणजे शेतामध्ये जे पेराल तेच उगवेल, त्याशिवाय दुसरं काही उगवणार नाही. किंवा आरशामध्ये जे काही समोर असेल त्याचंच प्रतिबिंब दिसेल, इतर काहीही दिसणार नाही. ना तरी कडेया तळवंटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे. म्हणजे डोंगराच्या तळाशी आपण जे काही बोलू त्याचाच प्रतिध्वनी आपल्याला ऐकू येतो.
त्याचप्रमाणे मी या सर्व उपासनांचा साक्षी आहे. नुसतीच उपासना केली आणि मग कर्म न करता फळाची अपेक्षा केली तर ते फळ मिळणं कठीणच असणार. जसं आपलं कर्म, जशी इच्छा, जशी देवदेवता, जशी उपासना असेल त्याप्रमाणेच कर्म करणाऱ्याला त्याचं फळ मिळेल. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. काङ्क्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.